Hey good morning guys, welcome to new vlog. तर वापस आपण नवीन ब्लॉग सोबत आलोय. आज आहे बाप्पाचा चौथा दिवस वगैरे आणि आता मी चाललोय गावात वगैरे. जरा वेळ झाला मला, आता वाजले 1:30 आता, कारण की मी आरतीला सुद्धा नाही गेलो. कधी चाललोय मी आंघोळ वगैरे करून एडिट वगैरे करत होते. आपले दोन्ही ब्लॉग आता एडिट वगैरे झालेत, फक्त डाउनलोड करून अपलोडला टाकायचे. तर तुम्हाला नक्की बघायला भेटेल. आणि हा नवीन ब्लॉग आहे. आता चला मी जातो गावात वगैरे, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट गावात गेल्यावर. चला आता इथं मावशी सवी आल्या आणि इथं ऋतू दिदी वगैरे. तुम्ही काल का नाही आले का?
हा,
काल काल दिदी हवी ती.
काल आमच्या बाबांचा वर्षश्राद्ध होतं ना, ते सगळं आवरेपर्यंत थकवा, आज आलो फ्रेश.
हा, मला वाटला तू विसरले का काय, आज पूजा आहे का उद्या?
विसरणार कसे बाबा, मी दरवर्षी येणार माणसं.
तर तुम्ही पूजेला येता ना दरवर्षी म्हणून. आता इथं मावशी हवी आणि दीदी जेवायला वगैरे बसल्या आणि ते हर्षूचे मित्र सर्विस पण बसले आणि पप्पा पण बसले जेवायला वगैरे. पोट भरला का जेवण वगैरे? पोट भरला का? नक्की नक्की का? काय आमची इथं आता बेबी फिडिंग आले. आता कोणाला पण मुलगा झाला तर राहणार इच्छाकडे ही फीड करते बेबी फिडिंग. <laughs> ए बरोबर पटापट. ए ए युवांश का हो मा का
काल तू रूम मध्ये रडत होती ती पिसरलेली पूर्ण. आता त्यांनी चांगलं लागलं.
तुला वाटतं का छोटी नाही ना मा?
युवी, नाव काय आहे?
ए युवांश, ए याला डायलॉग मार ना, तो याला डायलॉग मार ना. वापस वापस
दीदी कुठे आहे?
शिवाय देईल बघा, जा बघा शिवाय देईल. बघितला? ये ये कोण जा <laughs> बघा आदित्य आम्हाला जेवायला नाही, तू एकटी जेवशील. काय चाललो आता मावशीला सोडायला खाली वगैरे. मावशी चालली आता मावशीकडं पाय पडायला. कशी जाणार आहे? रिक्षा करून?
अगं सकाळी जरा ओलं आहे.
अगं पावसाचं पाणी आलं ना, सकाळी ती लादीपासून जाते कामावर सगळा.
सावकाश सावकाश. ते चक्कीचे मुलं ना ते पीठ पीठ पण येतं जास्त.
पण ना एक कोरडा पंखा फिरव.
हो हो.
चटाकमध्ये टाकल्याला लागलं, दुसरं काही नाही.
आम्हीच पडलेलो इथं दोन वेळा.
नित्या पडलेली काल.
नाही म्हणूनच.
चल चल.
चला tata bye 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 bye. चलो आता आम्ही तर जेवायला वगैरे बसल्या, काहीच न दिला आम्हाला. आत्ताने पहिला जेवायला वगैरे घेतले, तिथं पण स्वतःला पहिला घेतले. आम्हाला पोरांना देतच नाही कोणी.
पाणी पिया ना, मग भात कमी खाल ना.
आता कसा घास मारतो दाखव.
नाही
<laughs> जेव पटकन, त्याला दाखवू दे. <laughs> जाऊन दे, चल.
राहून दे तर चालू ठेव.
चालेल, तुझा डायलॉग बोल ना एक, तो तुझा स्पेशल डायलॉग. <laughs> लाजली. ये लवकर, पाय ना पडली वाटतं. पडून दे पडून दे. चल चल रे, तू पण बस जेवायला. कवा
ते वातावरण बदलायचं. हो, आपण बसू ना चौघी. आपणच जाऊ चौघी जणी.
हे साप देते ती.
बाकी सगळे झाले.
<laughs> साप काढले ते.
मी तू मी ते त्यांना जेवायला आपण बसू ना.
<laughs> Once more, once more, once more, once more. <laughs>
<laughs> लहान मुलांना एनर्जी खूप असते नाही का?
Once more, once more.
कंटिन्यू एक गोष्ट करत राहतात, कंटाळत नाही.
Oh my God, danger flip मारतोय तर.
बस बस.
बस.
बस बस बस.
<laughs> कराटे चॅम्पियन होणारच वाटतं तू.
अरे वा.
काय हात बघ पहिले, हात धुता.
<laughs>
हो हो.
काय आता कोणतरी आले आपले ते, थांबा दाखवतो. अरे अरे या <laughs> ते का आले आले. ते कसे चाकलला चाकलं झाले. गुरु ये ये ये, हाईड हाईड. काय चाललंय आता? Heavy bye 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 bye. चल चल चल, येऊ का मी पण? हा गुरु, लगेच चल.
चला.
गाईज आता इथं बघू शकता मामी आणि काऊ आलेत दर्शनाला. आज सगळेजण आलेत. काय मग परीला ना आणला तू, असं करतो का? परीला ना आणलास? जेवायला बसा ना लगेच जेवायचा. हा खेळतो ना लगेच, डाव मांडला काऊने. चलो या. हा बा चल काढा पत्ती.
<laughs> काढा आता तुमच्या दोघांमध्ये काहीतरी.
आम्ही इथेच बसतो ना, बसा ना तुम्ही काय.
बसायचं नाही.
पिझ्झा तर त्याच पिझ्झा आहे का?
चल. ते चल. काहीच आता इथं गेम वगैरे चालू आहे. आता बघू शकता तुम्ही. <laughs> चला त्यांची रबी वगैरे होईल, बापन वापस जाऊ. गाईज चाललो आम्ही आता टी शर्ट वगैरे घ्यायला काऊला, मिस्टर दिव्याला. चला आता इकडे आपली जवळच आहे दुकान, 5 मिनिटावरती. आणि याला घ्यायचे टी शर्ट वगैरे, मग जाऊया. चला या तिकडे. गाईज पोचलो आता मिस्टर दिव्याच्या इथे. चल याला बघूया टी शर्ट वगैरे. बघा अजून पण गर्दी आहे आतमध्ये. गाईज आता आपण घेतलं ना कपडे वगैरे इशा. आता खाऊन घेतलं ना बरंच काही. मी घेतले एक टी शर्ट. आता वापस येईन नंतर केव्हा तरी. आणि दादाचं पण शॉप आहे आपल्या दिव्याला, या नक्की विजिट द्या.
नक्की या, विजिट करा शॉपला.
हा.
धन्यवाद.
गाईज आता इथं नाना आणि नानीचं आलं, तर तुम्ही आता व्हिडिओ टीव्हीवर याल. <laughs>
युट्यूबला काय करायला.
नानाचा बर्थडे, नानाने बघा फुगे वगैरे आणल्यात. ए तुला नाही, तुला नाही फुगा वगैरे. नाही नाही नाही. ए खेळतो का? <laughs> बसलं खाली. गाईज आता छोटी आलेली आहे उंबारलीवरून. ना छोटी, कसं वाटतं मग तुला? तुला कसं वाटतं आता इथे येऊन? तांबडी चांबडी चमकते उन्हात ते लका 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 लका. मम्मी नाना बोलतो. हा जा ना अण्णा बिंदास.
मला दोन.
सगळ्यांना वडापाव पाहिजे.
त्याला तीन ना.
चला.
हे बघ, मी मोजतो बघ, मी मोजतो बघ. हे बघ, थांब.
अरे त्या भाभीला सांगता इथं मी बनवायला.
भाभी नाही आहे. ए थांबा थांबा थांबा. ए थांब, मी मोजता. 1 2 3 4 5.
मला नको धरू.
5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 20 20 20.
11
डायरेक्ट 20. मला लगेच 20.
ओव्हरऑल.
गाईज आता इथं आमची पार्टी चालू आहे. समोसा वगैरे आणले इकडं बाबांनी पैसे दिलता. आणि इथं बघू शकता भांडण चालले, हात पुसणार काय चालले?
थांब ना, हात पुसू दे. मग हातात पुसलं.
ओ my God, एवढा भांडण का? फक्त हात पुसायसाठी.
हो घे ना.
हा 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 हा.
ए जतीन योगे गिफ्ट तुला.
अरे छोटे पोरं आहेत खाली मॅगी.
हर्ष
जा बॉम्बे.
ए एक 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 वर्ष माहिती आहे ना?
यो यो पाव दे.
चलो पापा
ए
बॉम्बे या.
चिंग टबाक डमडम.
ए बाबिया
ओय ए एक वर्ष माहिती आहे ना
चांगल्या ठिकाणी वर आणले ना.
ग्लोबलच्या समोर ना नवीन स्वीट दुकान झाले, तिथे आणलं.
हर्षू ते यादा पडलेला.
आणि चांगले भैयाचे बियाचे नाही ना.
हर्षू तसं यादा पडलेला हो.
भैया आणले होते.
पैशांचा गल्ला.
चला आता आम्ही पण खाऊन घेतो इथे. चला या, चलो पार्टी सुरू करे.
पैशांचा गल्ला दाखवलेला.
हिने तर चालू पण केला. पहिला मंत्र वगैरे बोल.
वजन कवर घेताना
दे ना उचली.
कोणच्या दुकानवाल्याला देऊ आता ते चिल्लर?
अरे मग मेडिकल मध्ये घेईल ना.
चिल्लर देत राव कमी. तुला काय छपरी वाटलो का चिल्लरवाल्या?
चप्पलवर नाही.
तू ना थोबार बांध ठेव, समजला का?
मारीन मारला तर मारीन मम्मी.
रोड चटणी नाही का? मॅगी टाकून खात मम्मी.
दाखवून ना, माझं पोट दुखायला लागलं तर मी प्लेट घातली.
हो, आम्ही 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 समोसा, आम्ही सगळं समोसा टाकून झालं ग.
पोट दुखतं मग तोंड पण कमीच चालायला पाहिजे ना.
मी नाही का केलं मम्मी, काही केलं विचार.
हा बरोबर आहे का नाही? हो हड.
दे खा समोसा.
चला काय आता आपण चाललो.
ती गार झालं असतील समोसा.
का बोलतो?
गार झालं असतील समोसा.
आता मी चाललोय मयुरेशला चप्पल वगैरे घ्यायला. चला चप्पल वगैरे घेऊन येऊया. पहिला स्कूटीत पेट्रोल चेक करायला लागला का, नाही तर अटकू वापस.
लाल दाखवतो.
लाल दाखवतं मला पण माहित आहे. आता पण त्याच्यामध्ये चेक करायला लागेल. चल चेक वगैरे करतो काहीच. आणि दिव्याला वगैरे जायचं आपल्याला, तर तेवढी पोचली पाहिजे स्कूटी. आता भेटेल का नाही आता आपल्या पेट्रोल दिवा पोचल तोपर्यंत ठीक.
अरे इथं
थांब बघू, पळ पळ पळ, पेट्रोल पंपपर्यंत पोचल. चल आपण वगैरे आणायला गेलो, पहिला पेट्रोल वगैरे टाकून आलो आणि तवरा हेचचा फोन आला. त्यावेळी आल्यांवरती चला या वरती वगैरे जाऊया. भाई ब्लॉगर आलेला आहे इथे. तुझा नाही का ब्लॉग चालू? मग बंद करा गेले.
आता मला काय माहित तू अचानक येशील.
तुम्ही तर फोन केलता ना आता?
हा, मग अचानक येशील तरी सर्व माहित होता.
तुम्ही आताच फोन केलता ना? पेट्रोल पंप कुठे इथंच तर. काहीच निघालोय आपण आता वापस. त्यावेळी गेले घरी वगैरे. आपण पण जाऊया आणि याला चप्पल घ्यायची तिथे. चला या आता गणेश नगरला. तिथे आता त्याला चप्पल वगैरे बघता, फिलिप्स वगैरे. होय घेशील ना आता नक्की? पक्का शुअर?
हो.
आता हे दाखवलेलं त्याने, आता साईज नाही त्याच्या मापाची, बघतो तो भेटली तर ठीक. हा साईज भेटली का?
नाही भेटलं.
नाही ना साईज वाटलंच.
काही आता इथं सगळ्यांना जेवायला वगैरे बसल्या, पाहुणे पण आलेत एकीकडे. आता सगळ्यांना जेवायला बसल्यात. रात्रीच्या वाजल्यात 10:30. आता आपण पण जेवायला बसू थोड्या वेळात, जागा खाली झाली की.
जा ना, ग्लास आणला होता.
काय चाललंय तुमचा? ए जा पाणी आण.
दिवाला बोलता
मला सांगतं, तुझा तू पी नसेल तर ग्लास बीस काही नसेल तर मोकळा होता त्याच्याला.
दिवाला बोलता मी ग्लास आणतो, पाणी तुझं तू पी ना घे, नाही काही पण कर.
काय आता आरती वगैरे सर्व काय झाले. आता मी चाललोय घरी वगैरे, जरा फ्रेश वगैरे चेंज वगैरे करून येतो, कारण की वापस इथे रात्री झोपावं लागेल, मग अनकम्फर्टेबल वाटतो. चला आता जातो वगैरे. बाबा बेल्टवाला कुत्ता आया आहे. चला आपण जातो, मग तुम्हाला भेटतो घरी गेल्यावर. या काय आता मी चाललोय गावात वगैरे. आता आंघोळ वगैरे सर्व काही झाले आपली मस्तपैकी. आता मस्तपैकी फ्रेश वगैरे तर झालोय, कपडे वगैरे घातलेत. आता जातो मी गावात, मग तुम्हाला भेटतो गावात गेल्यावर. काय आता आम्ही इथं बसल्या पत्ती केलेला, आमची दीक्षा दिदी पण बसले. जिंकशील का आज?
हो.
किती जिंकशील?
150 रुपया.
जाम म्हणजे जाम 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 जाम.
जाम जिंकशील का? त्यांना हरवायचं का सगळं ना?
चाल, तुम्हाला आले मी आज.
बोल तुम्हाला हरवू आम्ही आज. कोणला? हिला बी ना, हिला बी ना, हिला बी ना, हिला नाही ना, हिला हिला
नाही. नाही. नाही जिंकवणार.
हिला, हा हिला हो ना. हा आता हिला हरवून टाकू. ठीक आहे, चला गाईज बाय बाय करू आता, नंतर भेटू.
बाय. हा, नंतर भेटू.
बोल नंतर भेटू. नंतर केव्हा भेट आता?
सकाळी.
सकाळी नको, नंतर भेटू ना. गेल्यावर चालेल ना? चालेल चालेल. काहीच आता आता जागरणाच्या एक दिवस अगोदरचा आहे, अजून जागरण तर बाकी आहे, तर नक्की बघायला विसरू नका. आता फुल धमाल करून टाकूया.
आता नाचून वगैरे सगळा काही झाले. आता वाजल्या सकाळचे 5. आता आम्ही झोपाची तयारी वगैरे केले. आता इथं बघू शकता सगळी झोपल्या लाईनीशी, मी पण झोपता. आता चला झोपून वगैरे घेतो. जर आवडला असेल आपला ब्लॉग तर एक लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि नवीन असेल चॅनलवरती तर सबस्क्राईबचा बटन नक्की प्रेस करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आतासाठी टाटा, बाय बाय आणि गुड नाईट.